नमस्कार, तर आज मी पुन्हा एकदा तुम्हाला निसर्गाने दिलेलं दान म्हणजे करडूची भाजी तुम्हाला पावसाळ्यामध्ये कुठेही उपलब्ध होणार आणि याचे खाण्याचे अनेक असे फायदे आहेत. बघून घ्या करडू, हे बघा. तर ह्याचे 2-3 प्रकार पडतात. एक चिरोट्याच्या पानाचा राहतो, एक अशा पानाचा आणि एक इथंच आहे दुसरा प्रकार, हे बघा असा गोल पानाचा. तर कोणत्याही भाजीमध्ये सारखेच असे गुणधर्म आहे, असे नाही की वेगवेगळे आहे म्हणून फक्त पानात फरक आहे. तर मी घेतलेला आहे. तर याचे असे फायदे आहे की आपल्याला माहित आहे तुम्हाला थायरॉईडचे भरपूर असे प्रमाण वाढले आहे. तर थायरॉईड कमी करण्यासाठी kurduchi bhaji उपयुक्त आहे असे मानले जाते. आणि तसेच आपली पचनक्रिया ही बिघडत चाललेली आहे, कारण की आपलं ऍसिडिटीचं प्रमाण हे फार वाढत चाललेलं आहे. कशामुळेही आपल्याला ऍसिडिटी होत चालली आहे. तर ह्या भाजीमुळे ऍसिडिटी ही कमी होते असे म्हणतात. जर आपण नेहमी सेवनमध्ये आणली kurduchi bhaji तर आपली ऍसिडिटी हे कमी होऊन जाते आणि याची मूळव्याधासाठी ही फायदेमंद आहे असे म्हणतात. बऱ्याच लोकांच्या तोंडातून मी ऐकलेलं आहे की मूळव्याधासाठी ही खूप उपयुक्त अशी भाजी आहे. तर मग खायला काही हरकत नाही. तर हे बघा, आता मी kurduchi bhaji काढून घेते भाजी करता. बघा मस्त मी करडूची गड्डे काढून आणली आणि आता याला मी तोडते मस्त आणि मस्त चिरून घेते. मग पाणी धुवून चांगलं स्वच्छ धुवायचा आणि नंतर कापून घ्यायचा. धुतल्यानंतर नाही कापायचा, धुवायच्या आधी कापायचा. kurduchi bhaji व्यवस्थित तोडून घेतली, पानं पानं असे तोडून घ्यायचे आणि याला धुवून मस्त सोकू द्यायचे. आता सोकलेली आहे पूर्ण. तर मी एक कांदा कापून घेतला आणि 4-5 हिरवी मिरच्या कापून घेतल्या. जास्त साहित्य आपल्याला लागत नाही, पण चवीला मस्त होते आणि आपल्या शरीरासाठी पण पौष्टिक आहे. तर आता आपली चूल पेटलेली आहे, कढई पण तापलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तर याच्यामध्ये मी 2 मापला तेल टाकून घेतलं. तर आज शेतामध्ये गेली होती, भरपूर असं पाणी चालू झालं, दुपारपासून चालू झालं. तुम्हाला माहितीच आहे की पाणी चालू झालं म्हणजे शेतकऱ्याचा उत्साह एवढा वाढतो की त्यांच्या मनाचा आनंद त्यांना समावत नाही, त्यांना पाण्याची आशा असतेच. आमच्या इकडे तर एक दिवस आड आमच्या पिकाला पाणी पाहिजेच आणि तसंच पाणी चालू आहे. यंदा भरपूर प्रमाणात नाही आहे, व्यवस्थित चालू आहे. तर अर्धा चमचा मोहरी, मोहरी बघा तडतडली व्यवस्थित. तर आता अर्धा चमचा जिरं आणि आपली हिरवी मिरची तेल चांगलंच तापलेलं आहे आपलं. हिरवी मिरची व्यवस्थित होऊ द्यायची. आपली मिरची झालेली आहे, तर आता टाकते मी कांदा. पाल्यांच्या रानभाज्या आहेत, त्यांना जास्त साहित्य लागत नाही, बस हिरवी मिरची आणि कांदा, आणि त्याच्यातच जबरदस्त अशा भाज्या होतात. तर आता एक कटुरले पण आलेले आहे भरपूर. तर पहिले सुरुवातीला आमच्या इकडे पाणी कमी होतं, त्यामुळे ते कटुरले वेलाला वाढलेच नाही, पण आता बरोबर चालू आहे. तर मस्त कटुरले आलेले आहे, तर त्याची पण भाजी मी तुम्हाला दाखवते. तर आपला कांदा व्यवस्थित झालेला आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये आता मी भाजी टाकून देते. तर आज मी करडूची भाजी कमी प्रमाणात आणली, कारण भरपूर पाणी चालू झालं त्यामुळे शोधायला टाइमच नाही भेटला. आणि आता हे तोंडी लावायला घेते मी, वरणासोबत तोंडी लावायला मस्त लागते. तर तुम्ही भरपूर आणा आणि भरपूर खा, मला वेळ नाही भेटला, पण मी उद्याला भरपूर आणणार आहे. माझ्या काय शेतात हमेशा ही भाजी राहतेच राहते, तर मला काही टेन्शन नाही, तोंडी लावायला आणली आहे मी. आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून द्या. तर आता मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. तुम्हाला माझं बऱ्याच वेळा सांगणं आहे की भाजी पूर्ण ही शिजू द्यायची, कोणतीही रानभाजी, आणि नंतर मीठ टाकायचं, कारण मीठ आपलं जास्त होण्याची शक्यता राहते सुरुवातीला टाकलं तर. तर हे बघा, मस्त आपली kurduchi bhaji बनून तयार होत आहे आणि एकदम मस्त सुकी सुकी झालेली आहे, बघू शकता. तर ही भाजी पाणी सोडत नाही अजिबात. हे बघा, तर हे बघा, बोलता बोलताच ही भाजी झटपट अशी बनून तयार झालेली आहे. हे बघा, कारण हे कमी प्रमाणात आणली होती त्यामुळे झटपट अशी तयार झाली. तसंही कोणत्याही पालेभाज्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. अगदी 5 मिनिटांमध्ये आपली kurduchi bhaji बनवून तयार झाली. तर आता मस्त आहे, मी जेवायला वाढते. आणि तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, आणि आवडली तर लाईक करायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या अशाच प्रकारच्या नवनवीन चुलीवरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.